प्रिशा बनसोड या चिमुकलीने इंग्रजीमधून भारतीय संविधान न्यूज माध्यमच्या समोर निर्भीडपणे बोलून देशातील यंग ब्रिगेडला एक चांगला संदेश दिलाय. भारत देशात आज धर्माधर्मांचे ध्रुवीकरण होत असताना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने प्रिशा या पहिलीमध्ये शिकणारी चिमुकली भारतीय घटनेची उद्देशिका म्हणजे संविधान इंग्रजीमध्ये पाठ करून न्यूज माध्यमच्या समोर अगदी निर्भीडपणे सादर करीत धर्मनिरपेक्षतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. सॅथहोम स्कूल, अंकली, सांगली येथे पहिलीमध्ये शिकणारी कुमारी प्रिशा प्रतित्य बनसोड ही जयसिंगपूर येथील माजी नगराध्यक्ष श्री मिलिंद शिंदे यांची नातीन आहे. या चिमुकलीने भारतीय संविधानाची उद्देशिका पूर्ण इंग्रजीमध्ये पाठ केली असून तिने ती माध्यमांसमोर सादर करून प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. शिंदे परिवार आणि जयसिंगपूर शहरातून तिचं कौतुक होत आहे.
Hello everyone, I am going to present Preamble of Indian Constitution. We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic, to secure to all citizens justice, social, economic, political, liberty of thought, expression, faith, belief, worship, equality of status, and to promote among them all fraternity, assuring the dignity of individual, unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this 26th day of November 1949, do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution. Happy Republic Day, all of you. Thank you.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.